नमस्कार मंडळी, Shubhangi's Skills Recipes मी शुभांगी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त अशी तांदळाची भाकरी करण्याची अतिशय सोपी पद्धत पाहणार आहोत. तुम्ही जर नवशिके असाल, तांदळाची भाकरी तुम्हाला थापून जमत नसेल तर अतिशय सोप्या पद्धतीने ही भाकरी कशी करायची चला तर बघूया. तर इथे चार वाट्या तांदळाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय आणि तीन वाट्या मस्त खळखळ उकळलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर या प्रोसेसमुळे आपल्याला तांदळाच्या पिठाची उकड वगैरे अजिबात घालावी लागत नाही. अगदी सोप्या पद्धतीने भांडे न भरवता, पसारा न करता झटकीपट हे काम होऊन जातं. चार वाट्या पीठ, त्यासाठी तीन वाट्या पाणी घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर झाकून हे पीठ जे आहे दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचं आहे. म्हणजे पिठाला छान वाफ बसते आणि पीठ चांगलं मुरलं जातं आणि नरम होतं आणि त्यापासून आपली भाकरी पण छान नरम मऊ तयार होते. आता पंधरा मिनिटानंतर गरम पाण्याचा वापर करून घट्टसर असा पिठाचा गोळा आपल्याला करून घ्यायचा आहे. आता हे पीठ जे आहे मी जास्त प्रमाणात घेतलंय, अगदी सात ते आठ भाकरीचं पीठ आहे. तर त्यानुसार सुरुवातीला आपल्याला फक्त घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. एक ग्लास पाणी घेतलं होतं तर अर्ध्या ग्लासापेक्षा जास्त पाणी लागलं हा पिठाचा गोळा तयार करण्यासाठी. आता साधारण दोन भाकरीचं पीठ घ्यायचं आहे आणि बाकीचं पीठ जे आहे झाकून ठेवायचं आहे. लागेल तसं दोन दोन भाकरीचं पीठ घ्यायचं, पाण्याचा हात लावून हे पीठ हलकंसं मळून घ्यायचं आहे. तर भाकरीचं पीठ कसं मळावं तर जास्त घट्ट पण नसावं आणि जास्त पातळ पण नसावं. तर भाकरीचं पिठाचा गोळा मळून घेतल्यावर तो पिठाचा गोळा असा हातावर थापून पाहिल्यावर कडेला तो चिरला नाही पाहिजे, अशा पद्धतीचं पीठ आपलं मळून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार केला आणि हातावर थोडासा थापला की कडेला अजिबात चिरला जात नाहीये. तर भाकरीचं पीठ घट्ट झालं तर कडेला चिरतं आणि पातळ झालं तर मग भाकरी थापताना लाटताना हाताला पीठ चिकटतं किंवा लाटण्याला पोळपाटाला चिकटतं आणि अशी भाकर मग व्यवस्थित होत नाही. त्यामुळे घट्टसर पण व्यवस्थित भाकरी थापल्या जाईल अशा पद्धतीचं नरम असलेलं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आता पिठाचा गोळा तयार केल्यानंतर त्याची पारी तयार करायची. त्यानंतर तांदळाचं पीठ पोळपाटावर किंवा इथे मी चॉपिंग बोर्ड घेतलाय त्यावर घालायचं आणि आता ही भाकरी न थापता अगदी चपातीप्रमाणे लाटून आपण करणार आहोत. जशी आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने ही भाकरी काठाने लाटत जायची आहे. व्यवस्थित काठाने भाकरी लाटत गेली की ती मोठी पण होते, छान पातळ होते. तर जेवढी पातळ तुम्हाला भाकरी बनवायची आहे या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. लाटण्याला देखील हलकंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे, त्यामुळे अजिबात लाटण्याला भाकरी चिकटत नाही, व्यवस्थित चपातीसारखी लाटता येते. यासाठी पीठ व्यवस्थित मळणं खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने जितकी पातळ पाहिजे तेवढी पातळ आणि मोठी भाकरी तुम्ही लाटू शकता. काठाने लाटत जायची म्हणजे बरोबर गोल आकाराची भाकरी आपली तयार होते. बघू शकता किती सुंदर आणि गोल आपली भाकरी तयार झालेली आहे. काठाला अजिबात चिरलेले नाहीये. तर अशा पद्धतीने पीठ मळून तुम्ही लाटून भाकरी नक्कीच बनवू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे. तर आता इथे मी भाकरी लाटताना कोरड्या पिठाचा वापर केला, त्यामुळे हलकासा पाण्याचा हात घ्यायचा आणि भाकरीला वरच्या बाजूने लावून घ्यायचा आहे. त्यामुळे अगदी पाण्यावर थापल्यासारखी आपली भाकरी भाजल्यानंतर दिसते, पिठाचा पांढरट भाग त्यावर उमटत नाही. तर आता भाकरी लाटून झाल्यावर वरची बाजू जी आहे ती आधी तव्यावर घालायची. तवा चांगला गरम करून घ्यायचा. गॅसची फ्लेम भाकरी टाकताना अगदी मंद आचेवर करायची आहे, जेणेकरून भाकरी जेव्हा आपण तव्यावर घालतो तर आपल्याला नंतर भाकरीला पाणी पण लावावं लागतं ना, तर एकदम भाकरी गरम होत नाही आणि जेवढी पातळ भाकरी असेल ना ती लगेच गरम होते. त्यामुळे गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि व्यवस्थित भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ते पाणी सुकण्याआधी म्हणजेच भाकरी जास्त कोरडी होऊ द्यायची नाही आहे, लगेच पलटी करायची आणि भाकरी पलटी केल्यानंतर मग गॅसची फ्लेम तुम्ही मोठी करू शकता आणि मग मोठ्या आचेवर खालची बाजू जी आहे भाकरीची मस्त भाजून घ्यायची. एक बाजू मस्त भाजल्या गेली ना की मग भाकरी जेव्हा आपण पलटी करतो तर मग भाकरीचा पापुद्रा सुटायला मदत मिळते आणि भाकरी छान अशी फुगते. तर खालच्या बाजूने भाकरी छान भाजल्यानंतर पलटी केल्यावर तुम्ही बघू शकता इथे भाकरी किती सुंदर फुगते आहे. तर तुम्ही गॅसवर देखील भाकरी भाजू शकता, पण मी नेहमी तव्यावरच भाजते, आमच्याकडे अशीच आवडते. कसं आहे, तव्यावर भाजली ना की मग जास्त डाग भाकरीला पडत नाही आणि तशी आगेवर डायरेक्ट भाकरी भाजली ना की मग हलकेसे काळपट डाग तिला पडतात. तुम्हाला जशी आवडत असेल तशी तुम्ही भाजू शकता. दोन्ही बाजूने मस्त भाकरी खरपूस भाजून घ्यायची. तर आता गॅसची आच जी असते मध्ये जास्त असते, त्यामुळे मध्ये भाकरी लवकर भाजल्या जाते, पण काठाने नाही तर काठाने हलकीशी फिरवून भाकरी हलकीशी दाबून भाजून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता किती सुंदर टम्म आपली भाकरी फुगलेली आहे आणि मस्त खरपूस अशी भाकरी इथे भाजून घेतलेली आहे. तर या पद्धतीने भाकरी करणं अतिशय सोपं जातं बघा. अगदी चपातीप्रमाणे लाटून ही भाकरी केल्या जाते. तर वरची भाकरी होईपर्यंत खालची भाकरी आपली लाटून देखील होते. जास्त प्रमाणात भाकरीचं पीठ जेव्हा आपण मळतो तर घट्टसर पीठ मळून घ्यायचं आणि मग दोन दोन भाकरीचं पीठ हलकंसं पाण्याचा हात लावून मळून लगेचच भाकरी बनवायला घ्यायच्या. तर बघू शकता किती सुंदर पापड भाकरीचा निघालेला आहे आणि मस्त पातळ अशी आपली ही पांढरी शुभ्र भाकरी इथे तयार झालेली आहे. काल रात्री मस्त मसाल्याच्या शेवग्याच्या शेंगा आणि त्याबरोबर गरमागरम ह्या भाकरी केल्या होत्या. एक नंबर बेत झाला होता. तुम्ही देखील करून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा. तर आता नवशिक्यांसाठी खास एक टिप सांगणार आहे की भाकरी आपण जेव्हा तव्यावर घालतो तर ती लगेचच गरम होते. बऱ्याच जणांना पाणी लावताना हाताला चटके लागतात, तर एक छोटा कॉटनचा कापड घ्यायचा आहे, ओला करून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्या साहाय्याने भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा हातही भाजणार नाही आणि भाकरीला एकसारखं पाणी लावलं जाईल, भाकरी कोरडी वगैरे पडणार नाही. तर कशी वाटली ही भाकरीला पाणी लावण्याची ट्रिक? जर आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर आपल्या शुभांगी स्किल्स रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला भेटूया उद्या दुसऱ्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.